नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी रेस्टॉरंटसारखी भन्नाट अशी पावभाजीची रेसिपी पाहणार आहोत. खूप सुंदर होती ही भाजी आणि खूप कमी भाज्यांमध्ये आपण ही भाजी बनवणार आहोत. पाहू शकतात अफलातून आणि खूप भन्नाट अशी पावभाजी. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओ. इथे बटाटे, शिमला मिर्च आणि फ्लावर कापून घेतलेले आहे. हे सगळं एकत्र करून घ्यायचे. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले शिमला मिर्च, बटाटे आणि फ्लावर कुकर लावून जवळजवळ आपल्याला ह्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. इथे आपल्या भाज्या छान उकडल्या गेल्या आहे. आता हे सगळे बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. या बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. आता ज्या भाज्या आपण उकडून घेतलेल्या आहे त्या छान अशा मॅश करून घ्यायच्या आहे. बघू शकता या भाज्या मस्त मॅश करून घेतलेल्या आहे. कढीपत्ता, मटार, टमाटा, कांदा आणि शिमला मिर्च अशी कापून घेतलेली आहे. आपण ऑलरेडी शिमला मिर्च कुकरमध्ये पण टाकलेली आहे, अर्धी तशी वाफवण्यात टाकली होती आणि अर्धी अशी कापून घेतलेली. ही तेलामध्ये फ्राय करणार आहोत. याच्याने चव खूप छान लागते पावभाजीला, बघू शकतात. तसंच दोन तीन हिरव्या मिर्च, आलं आणि लसूण घेतलेले, याची पेस्ट करून घ्यायची. इथं पातेलं ठेवलेलं आहे, तेल टाकायचं आहे, जिरं, मोहरी, आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची जी पेस्ट केलेली होती ती टाकायची आहे. कढीपत्ता, हिंग, हळद मिक्स करून घ्यायचंय. तिखट टाकायचं इथे.
हम्म, पाहू आपण.
तिखट टाकून झालं की इथे दही टाकायचंय. दोन चमचे इथे मी दही टाकलंय. मिक्स करून घ्यायचे. या पद्धतीची पावभाजी अगदी ढाबा स्टाईल सारखी होती, बघू शकता. आता आपण ज्या भाज्या कट केलेल्या होत्या ते टाकून घ्यायचे. मटार, टमाटा, कांदा आणि शिमला मिर्च सगळ्या भाज्या टाकून छान एकजीव करून घ्यायचे. या सगळ्या भाज्या तीन चार मिनिटं मस्त वाफून घ्यायचे. दह्याने खूप मस्त तेल सुटलंय, बघू शकता या भाज्यांना. आता आपण बाकीचे मसाले टाकून घ्यायचे. परत आपण इथे लाल तिखट टाकलंय, पावभाजी मसाला टाकायचा आहे आता. तुम्ही तुमच्या आवडीने टाकू शकता पावभाजी मसाला इथे कमी जास्त. आणि काळा मसाला एक चम्मच. छान आता मसाले मिक्स करून घ्यायचे. आणि आता जी भाजी आपण मॅश केलेली होती ती भाजी टाकून घ्यायची.
गरम पाणी.
भाजी टाकून छान असं एकजीव करून घ्यायचे सगळ्या भाज्या मसाले. बघू शकता किती सुंदर झाली. इथं गरम पाणी करून ठेवलेलं होतं, ते गरम पाणी टाकायचे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे इथे. आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता मस्त याला उकळी येऊ द्यायची. पाहू शकतात इथे पावभाजी मस्त अशी उकळतीये. परत इथे आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. जेवढी पावभाजीला कोथिंबीर असती तेवढी खूप सुंदर लागते ही भाजी. बघू शकतात. आता इथं लोणी टाकायची आहे आणि थोडासा पावभाजी मसाला टाकायचा आहे इथे. थोडं मिक्स करून घ्यायचंय आणि झाकण ठेवून जवळजवळ पाच मिनिटं आपल्याला हे झाकूनच ठेवायचंय. याने चव खूप सुंदर येते. पाहू शकता तिथं आपली भाजी झालेली आहे. आपण नंतर लोणी आणि पावभाजी मसाला जो टाकला होता त्याने सुगंध खूप सुंदर येतो आणि भाजी पण खूप टेस्टी लागते. पाहू शकतात खूप साध्या सोप्या पद्धतीने आपण ही भाजी बनवलेली आहे. तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान छान आणि झणझणीत रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.